आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
आमदार रोहित पवार यांच्या हस्ते वास्तू अर्पण सोहळा संपन्न. अण्णाभाऊ साठे यांच्या कुटुंबाने पवार यांचे मानले आभार. अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या जन्मस्थळ वाटेगाव येथे विविध अभिवादन कार्यक्रम पार पडले. या निमित्ताने जामखेड कर्जतचे आमदार रोहित पवार यांनी देखील अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मस्थळाला भेट देऊन अण्णाभाऊंच्या कुटुंबासाठी गृहनूतनीकरणासाठी पंधरा लाख खर्चून बांधलेल्या वास्तूचा अण्णाभाऊ साठे यांच्या स्नुषा व नातू सचिन साठे यांना वास्तू अर्पण केली. रोहित पवार यांनी स्मारक बांधणीसाठीही पुढाकार घेण्याची प्रतिज्ञा व्यक्त केली आहे. तसेच सरकारकडून अडचण आल्यास त्यांनी आणि स्थानिक जनता मिळून स्मारकासाठी जमीन खरेदी करणार असल्याचे सांगितले आहे.
जयंतीनिमित्त मी मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो. एक तर सेवा म्हणून आम्ही सर्वांनी मिळून लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा जो परिवार आहे त्यांना एक सेवा म्हणून एक वास्तू तिथं आपण सगळ्यांनी मिळून तिथं उभी करून दिलेली आहे. ते फक्त त्यांचा जो विचार होता, त्यांचं जे कार्य होतं, या अनुषंगाने सेवा म्हणून ती वास्तू तिथं दिली आहे, बाकी तिथं काही नाही. आणि आज जयंतीनिमित्त एवढ्या मोठ्या संख्येने सर्व लोक इथं आलेली आहेत आणि इथं येऊन नक्कीच आम्हा सगळ्यांना प्रेरणा मिळते. आम्ही लोकशाही अण्णाभाऊ साठेंच्या कर्तृत्वासमोर, कार्यासमोर नतमस्तक तिथं झालेलो आहोत.
दादा,
ते खूप काही करण्यासारखं आहे. इथं जी वास्तू आता जुनी, ज्यांचं जे जुनं घर आहे त्याला शिवसृष्टीमध्ये तिथं क निर्माण करण्यात आलं होतं. तेव्हा आदरणीय पवारसाहेब आर आर आबा कदाचित तिथं स्वतः आले होते आणि त्या काळामध्ये तिथं एक निधी सरकारकडनं दिला गेला होता आणि त्यानंतर कुठलाही निधी दिला गेला नाही. नजीकच्या काळामध्ये आत्ताच्या सरकारने निधी दिला पण तो अजून वापरला गेला नाही. जमिनीची काही अडचण होती, तो तिथं विषय आता सुटेल आणि तो निधी तिथं वापरला जाईल. फक्त आमची सरकारला मागणी आहे की लोकशाही अण्णाभाऊ साठेंच्या परिवारातून जे काही लोक आहेत, जसे सावित्रीमाई असतील, सचिन भाऊ असतील आणि इतरही सर्व मान्यवर आहेत, त्यातले दोन तीन प्रतिनिधी त्या वास्तूमध्ये नाही तर त्या संस्थेमध्ये घेण्यात यावे ट्रस्टी म्हणून, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर आज ज्या पद्धतीने द्वेष निर्माण केला जातोय, विष पेरलं जाते समाजा समाजामध्ये, आणि हे सर्व जे महामानव होऊन गेले त्यांनी आपला विचार काय दिला होता की एकता, बंधुभाव, समानता, आणि आज कुठं तरी तेच तोडण्याचा प्रयत्न जे लोक करत आहेत. त्यामुळे तुम्ही जे म्हणाला की केस पांढरे झाले, आता खूप काही केल्यासारखं वाटतं का, अजिबात नाही. उलट लढा आता सुरू झालेला आहे. जो काही दुरावा तिथं आज समाजा समाजामध्ये निर्माण केला आहे, येत्या काळामध्ये आम्ही सर्वजण, महाराष्ट्राची जनता, मराठी माणूस, हे सर्वजण एकत्रित येऊन या महामानवांच्या विचाराने सर्व समाजाला एकत्रित येऊन या महाराष्ट्राची प्रगती, इथं असणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाची प्रगती झाली पाहिजे या हेतूसाठी तिथं काम करत राहील.
दादा.